नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. जगासमोर एक भीषण धोक्याची सावली आहे. जैश ए मोहम्मदच्या महिला विंग जमात उल मोमिनाबाबत मोठा खुलासा झाला आहे. मसूद अझहरच्या दाव्यानुसार फक्त काही आठवड्यात या गुप्त संघटनेत पाच हजार महिला सामील झालेल्या आहेत आणि या सर्व महिलांना, होय आपण बरोबर ऐकलं, आत्मघातकी हल्ल्यासाठी प्रशिक्षित केलं जात आहे. जैश ए मोहम्मद आता डिजिटल युगाचा फायदा घेत महिलांना कट्टरपंथ आणि जिहादी विचारांशी जोडतोय. तुफतुल मोमिनात नावाचा ऑनलाईन कोर्स सुरू करण्यात आला असून प्रत्येक सहभागीकडून फक्त पाचशे रुपये पाकिस्तानी चंदा घेतला जातोय, म्हणजेच देणगी घेतली जाते. चाळीस मिनिटांच्या या क्लासमध्ये भावनिक आणि मानसिकदृष्ट्या महिलांना प्रशिक्षित करून जिहादी मोहिमांसाठी तयार केलं जाते. या धोकादायक योजनेअंतर्गत मसूद अझहरच्या बहिणी सादिया, समीरा आणि पुलवामा हल्ल्याचे षडयंत्रकर्ते उमर फारुखची पत्नी अफिराचं या प्रशिक्षण कार्यक्रमाचं संचलन या तिघी मिळून करतायत. या महिलांना फक्त युद्धाची तालीम दिली जात नाही, तर त्यांना जन्नतीच्या स्वप्नात गुंतवलं जाते. विशेषज्ञांचं मत असं आहे की हा डिजिटल जिहाद पूर्वीच्या पारंपरिक प्रशिक्षणापेक्षा धोकादायक आहे, कारण हे नेटवर्क आता भारतातही सक्रिय होत असल्याचं संकेत मिळत आहेत. म्हणजेच ही फक्त पाकिस्तानपुरती मर्यादित गोष्ट नाही, तर या ऑनलाईन जाळ्यानं जागतिक पातळीवर महिलांना जिहादी मोहिमांशी जोडण्याचं उद्दिष्ट साधलं जात आहे. जागतिक समुदायासाठी ही वेळ फक्त सतर्क राहण्याची नाही, तर याचा विरोध करण्याची आहे, कारण जमात उल मोमिनात सारख्या संघटनांची धोकादायक योजना थांबवली गेली नाही तर पुढील पिढीला धोक्यात टाकलं जाऊ शकतं. मित्रांनो, जैश ए मोहम्मदची महिला विंग जमात उल मोमिताबाबत आता मोठा खुलासा झाला आहे. मसूद अझहरच्या दाव्यानुसार फक्त काही आठवड्यातच यामध्ये पाच हजार महिला सहभागी झालेल्या आहेत आणि त्यांना आत्मघातकी हल्ल्यांसाठी प्रशिक्षण दिलं जात आहे. जैश आता महिलांना कट्टरपंथ आणि जिहादी विचारांशी जोडण्यासाठी तुफतुल मोमिनात नावाचा ऑनलाईन कोर्स चालवतोय, ज्यामध्ये प्रत्येक सहभागी सदस्याकडून पाचशे पाकिस्तानी रुपये म्हणजेच चंदा देणगी अशी घेतली जाते आणि क्लास चाळीस मिनिटांचा असतो. या क्लासेसचं संचलन मसूद अझहरच्या बहिणी सादिया, समीरा आणि पुलवामा हल्ल्याचे षडयंत्रकर्ते उमर फारुखची पत्नी अफिरा या तिघी मिळून करतायत.
मसूद अझहरचा दावा असा आहे की ही महिला विंग इतक्या वेगानं वाढतीये की त्याचे जिल्हास्तरावर आयोजन करणं आवश्यक आहे, जिथं प्रत्येक जिल्ह्यात एक महिला प्रमुख नेमली जाईल आणि काम वाटपसुद्धा केलं जाईल. मसूदनं आपल्या पोस्टमध्ये हेही लिहिले की महिलांनी या जिहादी संघटनेत सामील झाल्यावर स्वतःमध्ये बदल जाणवू लागलाय आणि त्यांना जन्नतचा मार्ग दाखवून भावनिकदृष्ट्या प्रभावित केलं जाते. पी ओ केमधील प्रत्येक जिल्ह्यात जमात उल मोमिनातच्या कार्यालयांची तयारी सुरू करण्यात आली आहे. या कार्यालयांमध्ये भरतीपासून ते कथित दहशतवादी प्रशिक्षणापर्यंतची प्रक्रिया पार पाडली जाईल. या विंगमध्ये सहभागी झालेल्या काही महिलांनी पत्र लिहून सांगितलं, जमातशी जोडल्यावर त्यांना आपल्या जीवनाचा उद्देश सापडलेला आहे. गुप्त माहितीनुसार संकेत मिळालेले आहेत की ही महिला विंग फक्त पाकिस्तानमध्ये नाही तर भारतातही नेटवर्क पसरवत आहे. कारण अलीकडंच अटक करण्यात आलेल्या डॉक्टर शाहीन सईदला भारतात जमात उल मोमिनातचे हेड बनवण्यात आलेलं होतं. एजन्सीचा विश्वास असा आहे की दहशतवादी मॉडेल इसिस, हमास आणि एल टी टी ई प्रमाणे महिलांना आत्मघातकी हल्ल्यांसाठी वापरण्याच्या दिशेनं जात आहे. पाकिस्तान जिथं आंतरराष्ट्रीय मंचावर एफ ए टी एफ नियमांचं पालन करण्याचा दावा करतो, तिथं दुसरीकडं त्यांनी पाळलेली दहशतवादी संघटना आता धार्मिक शिक्षण आणि महिला सशक्तीकरणाच्या आड येऊन नवीन भरती करत आहे. मसूद अझहरचं हे पाऊल सिद्ध करतं की दहशतवाद आता नव्या मार्गानं सोशल मीडिया आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून जमिनीवरील भरती मॉडेलपासून डिजिटल उग्रवादाकडं वेगानं बदलत आहे. बातमी आपल्या शेजारच्या पाकड्यांबद्दलची आहे. जेव्हा कधीही कोणत्याही शेजारच्या देशावर एखादी आपत्ती येते तेव्हा पाकिस्तानच्या वर्तनात एक विचित्र नमुना दिसून येतो. नैसर्गिक आपत्ती असो, मानवी संकट असो किंवा लोकांची समस्या असो, पाकिस्तान त्याला मदतीची तात्काळ मागणी म्हणून न पाहता आत्मप्रशंसा करणाऱ्या प्रचाराच्या संधीसारखं समजतो. ही त्याची व्यावसायिक सवय झालेली आहे. किमान काम करून जास्तीत जास्त जोरात त्याचा प्रचार करणं आणि आशा करणं की जग आपल्याला टाळ्या वाजवेल. पण प्रत्येक वेळी सत्य बाहेर येतं, जसं पाकिस्तानच्या मदत नावाखाली पाठवलेल्या एक्सपायर्ड डाळीच्या नमुन्यासारखं. आधीच विनाशकारी पूर आणि घातक चक्रीवादळाच्या जखमा झेलत असलेल्या या द्वीपीय देशाला पाकिस्तानच्या मदतीचं शिकार व्हावं लागलंय. कोलंबोस्थित पाकिस्तान उच्चायोगानं अभिमानानं ऑनलाईन फोटो पोस्ट केलेले आहेत, जणू ते मदत साहित्य श्रीलंकेच्या पीडितांसाठी एखाद्या मोठ्या नेकीप्रमाणे पाठवत आहेत. कदाचित त्यांना आशा होती की हॅशटॅग्स चालतील, प्रशंसा मिळेल आणि कूटनीतिक फायदा होईल, पण त्याऐवजी त्याला अपमान सहन करावा लागला. त्या चमकदार मदत पॅकेट्सवर स्पष्टपणे तारीख छापलेली होती, एक्सपायरी डेट दहा ऑब्लिक दोन हजार चोवीस. कोणत्याही पी आर फिल्टरनं ते लपवता आलेलं नाही. मदत साहित्य एका वर्षापेक्षा जास्त जुनं होतं, म्हणजेच पूर्णपणे एक्सपायर्ड होतं.
मानवीय मदतीचा उद्देश संकटग्रस्त लोकांना आधार देणं असतो, पण पाकिस्ताननं श्रीलंकेला जे पाठवलं ते सहानुभूतीच्या नावाखाली पॅक केलेला कचरा होता. ज्या वस्तू फेकल्या पाहिजे होत्या त्या लोकांना दिल्या गेल्या, ज्यांनी आधीच बरंच काही गमावलेलं होतं. हे फक्त दुर्लक्ष नाही, तर ही क्रूरता आहे. उच्चायोगानं स्वतःच त्या एक्सपायर्ड पॅकेट्सचे फोटो पोस्ट केलेले आहेत. म्हणजेच पाकिस्तानच्या संपूर्ण कूटनीतिक साखळीत कुणीही हे पाहण्याची हिंमत दाखवली नाही की ते काय पाठवत आहेत. सहानुभूती दाखवण्यासाठी श्रीमंत होणं आवश्यक नाही, पण पाकिस्तान प्रत्येक वेळी हे सिद्ध करतो की त्याला काहीही काळजी नाही. ही पहिली चूक नाही. श्रीलंका फक्त त्या पुस्तकाचा नवीन अध्याय आहे जे पाकिस्तान वर्षानुवर्ष लिहित आलेलं आहे. दोन हजार बावीसमध्ये दुसऱ्या शेजारचा देश आणि त्यावेळी स्वतःच्या बंधुत्वाचा दावा करणाऱ्या अफगाणिस्तानला पाकिस्ताननं सडका गहू पाठवलेला होता. हे थोडं खराब किंवा एक्सपायरीच्या जवळ आलेलं नव्हतं, तर पूर्णपणे सडका गहू होता. तालिबानला सार्वजनिकपणे सांगावं लागलं की हा गहू खाण्यासारखा नाही. जेव्हा तालिबान क्वालिटी कंट्रोलवर लेक्चर देतो तेव्हा समजून घ्या की परिस्थिती किती बिकट आहे. तरीही पाकिस्तान आत्मनिरीक्षण किंवा उत्तरदायित्वापासून नेहमीच पळून जातो. अशा खराब सामग्री का पाठवली गेली याची तपासणी करण्याऐवजी पाकिस्ताननं त्या अफगाण प्रवक्त्यालाच काढून टाकलं, ज्यानं सत्य बोलण्याचं धाडस केलेलं होतं. एकीकडं पाकिस्तान आपल्या शेजाऱ्यांना एक्सपायर्ड सामान पाठवतो, तर भारत जबाबदारी, विश्वसनीयता आणि सन्मानासह मदतीची भूमिका बजावतो. शेजारी आधी या धोरणाखाली भारतानं दाखवलं की खरी मदत जलद, रणनीतिक आणि सहानुभूतीपूर्वक पद्धतीनं केली जाते. श्रीलंकेत भारताचं चालू मिशन ऑपरेशन सागर बंधू आत्तापर्यंत त्रेपन्न टनाहून अधिक मदत साहित्य भू, वायू, सागरी मार्गे पोहोचवलं गेले. तंबू, हायजीन किट्स, शस्त्रक्रियात्मक उपकरणं, औषधं आणि इतर आवश्यक वस्तू ज्यांना स्क्रॅपयार्डमधून नव्हे तर तत्काळ गरज आणि संवेदनशीलतेनं गोळा केलं गेलं. भारताची खासियत म्हणजे केवळ वस्तू पाठवणं नाही, तर लोकांचे जीवनही वाचवणं आहे. I N S Vikrant, I N S Udaygiri, I N S Sukanya यासारखी नौसैनिक जहाजं आणि एम I seventeen व चेतक हेलिकॉप्टर कठीण प्रदेशातून लोकांना एअरलिफ्ट करत आहेत. गर्भवती महिला, मुलं, वृद्ध जखमी लोक, भारतानं त्यांना आकडे नव्हे तर मानव म्हणून पाहिलं. बचावलेले लोक अनेक श्रीलंकाई नागरिक होते. प्रवासासाठी गेलेले आणि आपत्तीत अडकलेले अनेक भारतीय प्रवासी होते. अनेक जर्मनी, ब्रिटन, ऑस्ट्रेलिया पर्यटकसुद्धा होते आणि अगदी पाकिस्तानी नागरिकसुद्धा होते. भारतानं मदत करताना कुणाचा पासपोर्ट पाहिला नाही. हाच फरक आहे एक जबाबदार क्षेत्रीय शक्ती आणि एक केवळ दिखावा करणारी शक्ती यामध्ये. पाकिस्तान लोकांपेक्षा पी आरला प्राधान्य देतो, दिखाव्याला कामापेक्षा वर ठेवतो. समस्या ही नाही की पाकिस्तान खरी मदत करू शकत नाही, समस्या ही आहे की तो करायला इच्छुकच नाही.
कारण त्याचा उद्देश पीडितांना उभं करणं नाही, उद्देश पाकिस्तानच्या नाजूक अहंकाराला वर ठेवणं आहे. जर पाकिस्तान मानवी संकटात इतकं सहज खोटं बोलू शकतो तर सैन्य गर्वाच्या बाबतीत त्याचा भ्रम किती असावा याचा विचार करा. या वर्षाच्या सुरुवातीला ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतानं पाकिस्तानमध्ये असलेल्या नऊ दहशतवादी ठिकाणांना आणि अकरा पाकिस्तानी वायुसेना ठिकाणांना निशाणा साधलेला होता. भारताचे हे हल्ले पाकिस्तानच्या सुरक्षा व्यवस्थेस मोठा धक्का होते, ज्यानं त्या कमजोरी उघड केल्या. तथापि भारतीय रणनीतिक आणि संरक्षण क्षेत्रात या ऑपरेशनच्या यशाचं विश्लेषण चालू असताना पाकिस्तानातील मोठा भाग ऑनलाईन साजरा करत होता की त्यांच्या वायुसेनेनं प्रत्युत्तरात भारताची दोन लढाऊ विमानं पाडली. याबद्दल कुठलाही वास्तविक पुरावा नाही, कोणतेही अवशेष नाही, कोणतेही सॅटेलाइट प्रतिमासुद्धा नाही, फक्त डिजिटल बनवलेल्या कल्पना. बातमी आहे उत्तराखंडमधून. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी सांगितलं, सरकारनं पाचशे पन्नास बेकायदेशीर मजारी काढून टाकलेले आहेत. त्यांनी असंही म्हटलं की जिहाद पसंत करणारे लोक देवभूमीत घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतायत, ते सरकारी जमिनीत बेकायदेशीर पद्धतीनं वसलेले आहेत. अशा लोकांशी सरकार कडक कारवाई करेल. सी आर पी एफच्या काठ गोदाम इथं आयोजित कार्यक्रमादरम्यान त्यांनी ही माहिती दिली. त्यांनी राज्यातील प्रमाणपत्रांची तपासणी करण्याचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. त्यांनी म्हटलं की देवभूमीत बेकायदेशीर पद्धतीनं राहणाऱ्या लोकांकडून सुमारे दहा हजार हेक्टर जमीन आत्तापर्यंत मुक्त करून दिली गेली आहे. अतिक्रमणाविरुद्ध सरकारची कारवाई सुरूच राहणार आहे. धामी म्हणाले, देशाची रक्षा करणाऱ्या आणि आपल्या प्राणांची बाजी लावणाऱ्या योद्ध्यांना माझा सलाम आहे. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत तुम्ही भारताचा गौरव वाढवला. तुम्ही जे केलं त्याचं मोल मोजणं शक्य नाही. माजी सैनिकांचा सन्मान करण्यासाठी आयोजित या कार्यक्रमात त्यांनी असंही सांगितलं की जवानांनी आपली जवानी दिल्यानंतर त्यांना काय देता येईल. आपल्या वडिलांना आठवत त्यांनी सांगितलं की त्यांच्या वडिलांनी सेनेतून निवृत्तीनंतर कोणत्या ना कोणत्या कामामध्ये व्यस्त राहण्याचा प्रयत्न केला. बातमी आहे गुजरातमधून. गुजरातच्या पूर्व आणि दक्षिणेकडील भागामध्ये विशेषतः डांग आणि तापी जिल्ह्यामध्ये जबरदस्ती किंवा बेकायदेशीर धर्मांतरण नेहमीच चर्चेचा विषय राहिलेला असतो. मागील काही वर्षात या भागामध्ये चर्चची संख्या खूप वाढलेली आहे आणि आरोप केला जातोय की त्यापैकी बहुतेक चर्च बेकायदेशीर आहेत. अलीकडंच सुरतच्या उमरपाडा येथील वहार गावातून असा एक नवीन प्रकार समोर आला. या गावात कुणाच्याही परवानगीशिवाय चर्च बांधणीची तयारी सुरू होती. गावातील हिंदूंनी याची माहिती मिळताच जोरदार विरोध केला आणि सरकारी अधिकाऱ्यांकडे तक्रारसुद्धा केली. याला विरोध आणि तक्रारीनंतर चर्चचं बांधकाम सध्या थांबवण्यात आलंय. वहार गावात हिंदू लोकसंख्या खूपच जास्त आहे आणि हिंदूंपासून ईसाई झालेल्यांची संख्या जवळजवळ नगण्य आहे. तरीही गावाबाहेर एका शेतात चर्च बांधण्याची तयारी सुरू झालेली होती. वहार गावातील हिंदूंना ही माहिती मिळताच त्यांनी तपासणी केली. तपासात असं आढळलं की चर्चच्या बांधकामासाठी ना ग्रामपंचायतीची परवानगी घेण्यात आली होती ना गावकऱ्यांना याबाबत माहिती देण्यात आली होती. चर्च बांधल्यामुळं गावात धर्मांतरणाच्या प्रक्रियेला चालना मिळेल अशी शक्यता पाहून गावातील हिंदूंनी याचा जोरदार विरोध केला. त्यानंतर अनेक काळापासून आदिवासी भागांमध्ये सक्रिय असलेली देव बिरसा सेना या प्रकरणात सामील झालेली आहे.
देवबिरसा सेनेनं गावातील प्रमुख हिंदू नेत्यांसोबत मिळून उमरपाडा येथील तहसीलदारांना एक निवेदन दिलं. निवेदनात त्यांनी चर्चच्या बांधकामाविरुद्ध आपली मतं मांडली आणि त्याला ताबडतोब थांबवण्याची मागणी केली. तसंच त्यांनी इशारा दिला की जर त्वरित कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन आम्ही करू. यानंतर उमरपाडा येथील तहसीलदारांनी हे प्रकरण पुढील कारवाईसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवले. दुसरीकडे गावातील हिंदू सतत सक्रिय झाले आणि विरोध वाढल्यानं चर्च बांधण्याची तयारी करणाऱ्या ईसाई पादऱ्यांनी हार मानली. त्यांनी गावातील सरपंच आणि इतर प्रमुखांशी भेट घेऊन चर्च न बांधण्याची लेखी हमी दिलेली आहे. तसंच त्यांनी गावकऱ्यांकडून विरोधात दिलेलं निवेदन परत घेण्याची मागणी सुद्धा केली. गावात याबाबत बेकायदेशीर चर्च बांधला जाणार नाही अशी हमी मिळाल्यानंतर गावातील प्रमुख लोकांनी विरोधात दिलेलं निवेदन परत घेतलेलं आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्यात आलेले विषय आपल्याला कसे वाटले याबद्दलची आपली प्रतिक्रिया, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.